केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्याकडनं बजेट सादर. अर्थसंकल्प 9 घटकांवर आधारित. गरीब, महिला, युवा आणि शेतकऱ्यांच्या विकासावर भर. बजेटमध्ये महाराष्ट्रासाठी एकही मोठी घोषणा नाही. अर्थसंकल्पामधून महाराष्ट्राच्या वाट्याला उपेक्षाच, विरोधकांची टीका. बजेटमध्ये महाराष्ट्राला काही मिळालं नाही हा खोटा नरेटिव्ह, देवेंद्र फडणवीसांचं वक्तव्य. महाराष्ट्राला बजेटमध्ये काय काय मिळालं, फडणवीसांनी वाचली यादी. मुंबईत सोनं प्रति तोळा 3,000 तर पुण्यात 2,000 स्वस्त. सोन्या चांदीवरची कस्टम ड्युटी कमी केल्याचा परिणाम. मुंबईत सोनं 73,000हून 70,000वर. नव्या करप्रणालीनुसार टॅक्स स्लॅबमध्ये बदल. 3 लाखांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त, 7 ते 10 लाखांवर 10% तर 15 लाखांहून अधिक उत्पन्नावर 30% टॅक्स. आठव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या शिफारशी 1 जानेवारी 2026 पासूनच लागू कराव्या लागणार. आठवा वेतन आयोग तुर्तास लागू होणार नसल्याची माहिती. कॅबिनेट बैठकीत गिरीश महाजन आणि अजित पवारांमध्ये खडाजंगी, विकास निधीवरून वाद झाला असल्याची माहिती. एमसी अध्यक्षपदाच्या पोटनिवडणुकीत अजिंक्य नाईक विजयी. संजय नाईकांचा 107 मतांनी केला पराभव. अमोल काळेंच्या निधनानंतर जागा झाली होती रिक्त. नीट परीक्षा आता पुन्हा होणार नसल्याचा सुप्रीम कोर्टाचा निर्णय. पेपर लीक झाल्यानंतर परीक्षा पुन्हा घेण्याची मागणी फेटाळली. मनोज जरांगेंविरोधात अजामीनपात्र वॉरंट जारी. सुनावणीला हजर राहत नसल्यानं पुणे सत्र न्यायालयाची कारवाई. बेवारस रुग्णाला उपचारानंतर सोडलं रस्त्यावर. ससून रुग्णालयातील धक्कादायक प्रकार समोर. डॉक्टर आदिकुमार यांचा निलंबन. कोल्हापूरमध्ये मुसळधार पाऊस. कोल्हापूर रत्नागिरी मार्गावर साचलं पाणी. वाहतूक व्यवस्था विस्कळीत.